त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त तीर्थामागील थेटे मंगल कार्यालय व इंद्राळेश्वर तीर्थाकडे जाणाऱ्या चौकाला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष तथा भाजपाचे माजी शहराध्यक्ष कैलासवासी मुरलीधर थेटे यांचे नाव देण्याचा ठराव नगर परिषदेने केला होता. हा उद्घाटन सोहळा नाशिकमध्येच आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, नाशिकच्या नगरसेविका स्वाती भामरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, सुनील अडसरे, शहराध्यक्ष प्रशांत बागडे, ज्येष्ठ नेते गोविंदराव मुळे, प्रज्ञावंत आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, महिला आघाडी शहराध्यक्ष स्नेहल भालेराव आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी यांनी अण्णांच्या आठवणींना उजाळा दिला. यानंतर प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आलाय. नरेंद्र पेंडोळे, गोविंदराव मुळे, सागर उजे, प्रशांत गायधनी, त्रिवेणी तुंगार सोनवणे आदींनी आपापल्या मनोगतातून अण्णांच्या सहवासातील आठवणींना उजाळा दिला. माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांनी सदर ठराव क्रमांक 537 दिनांक 27 मे 2022 रोजी हा ठराव पास केल्याचे भाग्य आम्हाला लाभले असे सांगितले. तर चौकाला अण्णांचे कर्तृत्व बघता त्यांचे नाव देता ही आनंदाची गोष्ट आहे. त्यांचे कार्य येणाऱ्या पिढीला आदर्शव्रत राहील असे सुनील बच्छाव यांनी सांगितले. आमदार देवयानी फरांदे यांनी मनोगत व्यक्त करताना आपले लग्न थेटे मंगल कार्यालयातच झाले असे सांगून तेव्हापासून अण्णांचा सहवास आहे. त्यांनी अण्णांच्या अनेक स्मृतींना उजाळा दिला. तसेच कुंभमेळ्याची काळजी करू नका, मुख्यमंत्री फडणवीस आहेत, निधीची कमतरता पडणार नाही, सर्वांच्या सहकार्याने उत्तम नियोजन व दर्जेदार कामे करू असे सांगितले. सत्कार सोहळ्यानंतर चौकामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत फलकावरील पडदा बाजूला करून चौकाचे नामकरण करण्यात आले. यावेळी चंद्रकांत थेटे, जयश्री थेटे, राहुल थेटे व भाग्यश्री थेटे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन आमदार फरांदे यांचा सत्कार केला आहे. श्री गंगा गोदावरी जन्मोत्सव सोहळ्याला प्रारंभ झाला असल्याने आमदार फरांदे यांनी श्री गंगा गोदावरी मंदिरात जाऊन श्री गंगा गोदावरी मातेचे दर्शन घेतले व अध्यक्ष बाळासाहेब दीक्षित यांच्याशी चर्चा केली. श्री गंगा गोदावरी मंदिर संस्थेच्या वतीने आमदार फरांदे यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी माजी नगरसेविका माधवी भुजंग, त्रिवेणी तुंगार, उदय दीक्षित, ज्योती थेटे, अनंत थेटे, दुष्यंत थेटे, विराज मुळे, भाजपाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.